नमस्कार दोस्तांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या मराठी रिअल इस्टेट चॅनलमध्ये. आणि आज तुमच्यासाठी मी घेऊन आलो एक अप्रतिम अशी प्रॉपर्टी, जी की तुम्हाला खूप काही देऊ शकते. भविष्यात इन्व्हेस्टमेंटचा विचार म्हणून तुम्ही घेऊ घेऊ शकता किंवा तुम्हाला तुमचं स्वप्न असेल काही हॉटेल चालवायचं आहे, काही पेट्रोल पंप चालवायचं आहे, तर ही प्रॉपर्टी रोड टच आहे. हा एक खुला प्लॉट आहे. या प्लॉट जो आहे तो 1000 स्क्वेअर फूटचा आहे हा प्लॉट आणि पुणे NDA gate number 10पासून 1 kilometre अंतरावर हा सिंहगड रोडच्या बाजूला हा प्लॉट विक्रीस आहे. हा प्लॉट 1000 स्क्वेअर फूट या भावाने विकण्याचे काढ विक्री विक्रीला काढलेला हा प्लॉट आहे. जर तुम्हाला हा प्लॉट घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. ही प्रॉपर्टी खूप महत्त्वाची आहे, कारण याला रोड टच आहे. आसबाजूला पाण्याची सोय आहे, बाजूला शेती पण आहे, जिथे की बोरवेल्स, विहीर वगैरे असे पाण्याचे स्रोत अवेलेबल आहेत. तर ही प्रॉपर्टी खुले मैदान आहे सध्या. हे खुले मैदान जर तुम्ही विकत घेतले तर तुम्ही याच्यावर तुमच्या सवडीनुसार, तुमच्या आयडियानुसार तुम्ही ते खूप काही करू शकता, कारण याला रोड टच प्लॉट असल्यामुळे समोरील रोडवर रहदारी आणि वाहतूक खूप प्रकारची आहे. रोज नवीन नवीन लोक त्या रोडवरनं जात आहेत. तर ही जी प्रॉपर्टी आहे ही खूप फायदा देणारी प्रॉपर्टी आहे. जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून बघणार असाल तर ही प्रॉपर्टी नक्कीच तुम्हाला फायदा देईल. हा जो प्लॉट आहे हा प्लॉट एक श्रीमंत व्यक्तीचा आहे, जेणे की पहिले पहिले काळामध्ये हे जमीन घेऊन ठेवलेली आहे. तर आता या जमिनीसमोरून रोड गेलेला आहे. तर हा रोड सरळ खडकवासला धरण इकडे जातो आणि हा रोड जो आहे तो एकदम 40 फुटी रोड आहे हा. इथे रहदारी खूप आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी रहदारी असल्यामुळे इथे तुमचे कुठलेही बिझनेस चालण्याची शक्यता आहे. जसं तुम्ही हॉटेल टाकू शकता इथे, ढाबा टाकू शकता इथे किंवा तुम्हाला का वाटलं तर तुम्ही इथे राहू पण शकता. काहीही अडचण नाही आहे. तुम्ही इथे फार्म हाऊस पण बांधू शकता. तर ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी योग्य आहे. ह्या प्रॉपर्टीचा रेट आहे, 1000 स्क्वेअर फूटने ही प्रॉपर्टी चालली आहे. टोटल प्रॉपर्टीचं क्षेत्रफळ आहे 1 गुंठा. तर हे 1 गुंठा प्रॉपर्टी एकदम रोड टच आहे. रोड टच असल्यामुळे इथे इझिली तुम्हाला अवेलेबल आहे येणं जाणं, इथे पोहोचणं, गाड्या वगैरे पार करण्यासाठी सर्व सुविधा वगैरे इथं तुमची होऊ शकते. आणि सरळ रोड टच असल्यामुळे रोडवर येणारे लोकांची जी संख्या आहे, पर्यटन स्थळकडे जाणारे लोक आहेत, ते हा रोड सिंहगड रोड सिंहगडला पण जातो आणि खडकवासला धरणला पण जातो. तर या रोडवर जाणारे व्यक्ती हे पर्यटक असतात. तर तुम्ही इथं पर्यटकासाठी लागणाऱ्या वस्तू पण तुम्ही इथे विकू शकता. या ठिकाणी तुम्ही बांधकाम करून शिन्या, काहीतरी शॉप टाकून शिन्या तुम्ही या जागेचा उपयोग घेऊ शकता. ही जागा खूप महत्त्वाची आहे, कारण ही रोड टच जागा आहे आणि ही विशेष म्हणजे ही जागेचे कागदपत्र एकदम नील आहेत. कुठल्याही प्रकारची भानगड किंवा कुठल्याही प्रकारचं अडचणी ह्या जागेमध्ये नाही आहेत. ही जागा एकदम नील आहे. या जागेचा मालक सिंगल आहे, मल्टिपल मालक ह्या जागेला नाही आहेत. त्यामुळे जे काही व्यवहार आहेत ते सगळे क्लिअर व्यवहार आहेत. ही जागा तुम्हाला बरंच काही देऊ शकते, पण ही हा जो रेट आहे 1000 स्क्वेअर फूट, हे तुम्हाला बजेटमध्ये जर बसत असेल तर तुम्ही या जागेबद्दल नक्की विचार करा, कारण असे जागा रोड टच मिळणे थोडेसे कठीण असते आणि हा रेट खूप कमी भावात आहे, कारण ही खूप दिवसापासून पडीक जागा आहे. आता ही जागा विक्रीला निघालेली आहे. विशेष म्हणजे ही जागा ग्रामपंचायतीच्या अंडरमध्ये येते, पण पुण्यापासनं ही अवघ्या 1 किलोमीटर लांब आहे. हिच्या जवळ असणारे NDA gate आहे, जो की पुण्यामध्ये येतो आणि जो रस्ता जातो तो खडकवासला धरण येथे जातो. तर ही जागा तुमच्यासाठी बेस्ट असू शकते. जर तुम्हाला ही जागा घ्यायची असेल तर नक्की तुम्ही विचार करा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील, नवीन नवीन प्रॉपर्टीविषयी मी घेऊन येईल, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया आपण एक नवीन प्रॉपर्टी व्हिडिओमध्ये.